Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. आणि परवा म्हणजे विहान एवढा आजारी होता, सो आज त्याला थोडंसं बरं वाटतंय. बरं म्हणजे आज ठणठणीत बसला आहे इथं, सगळे वाईप्स घेऊन सगळे पसरत बसलेला आहे. आणि परवा एवढा रडला ना तो, आणि एकदा रडायला लागला ना की कोणाकडेही जात नाही, कोणाचंही काही ऐकत नाही, तो डोळेही उघडत नाही आणि उगाचच रडत बसतो. आणि सो असं तो उगाच रडायला लागला ना की मला खूप टेन्शन येतं. म्हणजे म्हणजे मी एवढं पण अंधश्रद्धेवर असं विश्वास ठेवत नाही, पण अशा काही गोष्टी झाल्या ना की मला खूप म्हणजे भीती वाटते. आणि मेन म्हणजे तो असं रात्रीचं एवढं रडत होता ना की फक्त आता आजूबाजूचे जमा व्हायचं जेवढं बाकी होते एवढं मोठ्या मोठ्यानं रडत होता. मग मला तेव्हा थोडंसं असं वाटलं की मी त्याला दिवसभर कुठं घेऊन पण नव्हती गेली किंवा काहीच नाही, आणि एवढं का रडायला लागलेलं आहे. आणि त्या दिवशी असं झालं होतं की मी त्याला असं एवढं पण कुठं असं बाहेर वगैरे असं घेऊन पण नव्हती गेली, आणि तरी तो खूप रडत होता. मग असं कधी कधी वाटतं नाही की आपण बरेच असं जर म्हणतात की इकडे घेऊन जायचं नाही, तिकडे घेऊन जायचं नाही, किंवा मग हेही बरेच जण म्हणतात की नाही काय म्हणजे आता मी त्याला भरवतानाचे वगैरे जे काही व्हिडिओ आहेत ते मी यूट्यूबवर वगैरे टाकते, तर मला बरेच जण म्हणायचे की ते खाताना पण लहान मुलांचे असे व्हिडिओ नाही टाकायचे भरवताना वगैरे. पण मला एवढं म्हणजे हे नव्हतं की मी बरेचसे आता तुम्ही बघितलं मी त्याला मोस्ट ऑफ त्याला भरवतानाचे वगैरे व्हिडिओ टाकते, कारण मी एवढं असं काही विश्वास वगैरे ठेवत नाही त्या गोष्टीवर. किंवा एकेकांचं असतं नाही काय म्हणजे असं कोणाचे मुलं लहान मुलांना समोर कोणीही असेल तर त्यांच्यासमोर वगैरे भरवत नाहीत वगैरे. सो मला एवढं त्या गोष्टीचं काही असं हे नव्हतं, मी स व्हिडिओ वगैरे करून टाकते आणि मला अजूनही नाही वाटत की त्या गोष्टीमुळे काय असं हे होतं. असं म्हणतात की म्हणजे लहान मुलं वगैरे त्यांची तब्येत थोडीशी खराब होते सगळ्यांच्या पोटात वगैरे भरवायचं नाही म्हणून. सो ते एक वेगळा पार्ट झाला, पण मला काय एवढं त्या गोष्टीवर असं काय एवढं वाटत नाही, म्हणून मग मी टाकायचे. आणि मला असं वाटलं की त्याला कुठं घेऊन पण नव्हती गेली आणि तरी काय एवढं रडायला लागलेला. सो त्या तसं काही तो रडायला लागला की मला थोडीशी नॉर्मल अशी भीती वाटते. साहजिकच आहे, आता कोणी बाळ रडायला लागलं की म्हणजे सगळ्यांनाच वाटतं ना की अचानक असं एवढं का रडायला लागलेला आहे तो म्हणून, कारण त्याचं नाक वगैरे काय एवढं असं पॅक नव्हतं जेणेकरून तो त्या गोष्टीमुळे एवढं रडेल म्हणून. सो नंतर त्याला थोडंसं कार्टून वगैरे दाखवून थोडंसं हे केलं आणि मग तेव्हा तो झोपला. त्याच्यावर पण दोन तीन वेळाला बरंच तो असं रात्री रात्री सारखंच उठत होता. मग थोडंसं दुसऱ्या दिवशी होता, त्याच्यानंतर काय तर एवढं दोन दिवस तो उठला नाही आहे रात्रीचं वगैरे. सो मला त्या दिवशीच खूप भीती वाटली असं अचानक एवढा रडायला लागलेला म्हणून. सो आता मी तुम्हाला दाखवतो त्याने इथं काय कारभार केलेला आहे. आता तो बघतो ना मी कधी पण ते वाईप्स घेऊन फरशी वगैरे क्लीन करते काय पडलेलं असेल तर, तर आता स्वतः तो करायला लागलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण जी करतो ती ती मुलं कशी ऑब्झर्व करून प्रत्येक गोष्ट करतात ना ती. बास बास झालं, किती बघते सगळं खराब करून टाकलंस, बास सगळं वेस्ट होतं ते. विहान ऐकत जाणार आहे. इकडे बघ विहान. असू देत, आता जो काय करतोय ते करू दे. मी माझी बाकीची तोपर्यंत कामं आवरून घेते, कारण हा काय असं पण ऐकणार नाही आहे. सो चला मग थोड्या वेळाने भेटू. थोडंसं इव्हनिंगचा टाईम आहे आणि त्या टाईमला म्हटलं की थोडंसं विहानची ना मकानाची पावडर आहे ती संपली होती, तर ती स्टार्टिंगला मी करून घेत आहे. सगळ्यात अगोदर इथं मकाना घेतला आहे मी, तो छान भाजून घ्यायचा आणि भाजून घेत आहे मी इथं मकाना. लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आणि भाजला की ना पटकन असं तो फुटतो बघा, जसं इथं फुटलेला आहे तसा तो झाला की मी इथं गॅस बंद कर केलं आहे आणि ते थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड करून झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं काढून घेत आहे आणि मग ते मिक्सरला बारीक करून त्याची पूड करून घ्यायची. आता ही बारीक केलेली मखानाची पावडर मी एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवत आहे, जेणेकरून ही आठ दिवस तरी मला पुरेल. त्यानंतर म्हटलं लागलीच आपण ड्रायफ्रूटची पावडरही करू, तीही संपली होती. तर मग इथं काही मी बदाम घेतलेत, काजू घेतलेत, पिस्ता घेतलेत आणि थोडंसं अक्रोड घेतलेलं आहे. हे छान मंद आचेवर भाजून घ्यायचं. आता कधी कधी काय होतं ना की रात्री बदाम बदाम वगैरे भिजत घालायला विसरून जाते, मग तेव्हा ही पावडर एक चमच टाकली की होऊन जातं. आता बऱ्याच वेळेला कसं होतं कामाच्या गडबडीमध्ये आपण विसरून जातो, मग त्यावेळेला ही ड्रायफ्रूटची पावडर आहे ही त्यांच्या कोणत्याही खिरीमध्ये किंवा कोणत्याही आपण खाऊमध्ये, म्हणजे आता शिरा केलं म्हणा किंवा मग त्यांना कोणतीही खीर केली म्हणा इव्हनिंगच्या वगैरे टायमिंगला, तर तेव्हा आपण पटकन ही एक चमच घातली तरी होऊन जातं. किंवा कधी कधी दुधामध्येही घालायची ही खूप छान लागते म्हणजे मुलांना देण्यासाठी. सो इथं मी भाजून घेतलं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्याची बारीक अशी पूड बनवून घेते. आता इथं ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलेले आहे, ते एका हवाबंद डब्यामध्ये भरून घ्यायचं. मी इथं एका हवाबंद डबा आहे, याच्यात मी सतत विहानची ड्रायफ्रूटची पावडर भरून ठेवत असते. सो इथं मी सगळी ड्रायफ्रूटची पावडर काढून ही ठेवून देते मी साईडला. त्यानंतर ही घरी गावरान कोथिंबीर होती, मला कुठेतरी गावरान कोथिंबीर दिसली ना तर मला घ्यायचा मोह माझा आवरतच नाही, मी पटकन जाऊन घेते. सो त्या दिवशी एक मोठी जुडी आणली होती, ती होती. मग आता ही अशीच यूज करेपर्यंत भरपूर दिवस जाणार, म्हटलं त्याची कोथिंबीर वडी बनवून, म्हणून मग मी त्याच्यामधली थोडीशी इथं कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही छान अशी धुवून घेतली मी कोथिंबीर आणि मग बारीक कट करून घेतली. आणि सध्या ना बरेच दिवस झाले असं की मी ही कोथिंबीरची वडी बनवलीच नव्हती. मग मला वाटते जवळजवळ मी गावावरून आल्यापासून ही प आत्ता इथं खूप दिवसांनी बनवत आहे. सो म्हटलं की ठीक आहे, आता थोडासा वेळही होता म्हणून म्हटलं की बनवून घेऊ. इथं मी बेसनचं पीठ घालत आहे आणि हे दळून आणताना मी याच्यामध्ये तांदूळ आणि हरभरा डाळ असं दोन्ही मिक्स असं दळून आणते. सो मला याच्यामध्ये सेपरेट असं तांदळाचं पीठ ॲड करायची जरूरत नाही आहे. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि त्यानंतर मी इथं लाल तिखट घालत आहे. लाल तिखट ही मी चवीनुसार घातलेलं आहे. त्यानंतर मग मी इथं हळद घातलेली आहे. त्यानंतर इथं मी पांढरे तीळ घातलेले आहेत आणि पांढरे तीळ झाल्यानंतर मग मी इथं ओवा आहे जो की मी थोडासा हातावर चोळलेला आहे आणि ओवा घातला आहे.
हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि थोडंसं आलं घेऊन मिक्सरमध्ये हे थोडंसं जाडसर असं वाटून घेतले मी आणि हे त्याच्यामध्ये घालत आहे. आणि हे सगळं ना मी एकत्र केलं आणि थोडं थोडं पाणी घालून मग मी हे मळून घेतलं नाही. मळताना थोडंसं मी मध्ये तेलही टाकलं होतं जेणेकरून थोडीशी कोथिंबीर वडी खुसखुशीत होईल म्हणून. आणि हे थोडंसं मी व्यवस्थित मळून घ्यायचं म्हणजे कशी कोथिंबीर वडी छान होते. सो इथं मी थोडंसं छान मळून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये थोडंसं तेल लावून मी हे छान मळून घेतलेलं आहे. आणि ह्याचे सेपरेट असे तीन भाग केले लांबट असे. आणि त्यानंतर माझ्याकडे ना चाळण जी उकडायची चाळण असते ना ती नाही होती, मग ही पुरणपोळीची चाळण होती, त्याला मी हे साईडनं थोडंसं तेल लावलं आहे आणि त्याच्यामध्ये हे ठेवून दिलेले आहेत. आता हे उकडण्यासाठी मी काय केलं, एक पातेलं घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर ही पुरणाची चाळण होती ती त्याच्यावर ठेवलेली आहे. त्यानंतर मग मी परात झाकलेली आहे आणि त्यानंतर ओझं म्हणून थोडंसं मग मी इथं पोळपाट लाटणे ठेवलेलं आहे. त्याचबरोबर साईडला इथं चहा बनवून घेतला. चहा चहा घेतल्यानंतर जेवण बनवलं, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बाहेर म्हणून. मग जेवण वगैरे आवरून घेऊन मग आम्ही झुडिओला आलो, कारण मला विहानसाठी ना ड्रेस घ्यायचे होते म्हणून. मी आणि विहानचे काका असे आम्ही दोघं आलो होतो. हे डिरेक्टली तिथंच येणार होते, कारण बरेच दिवस झाले ना विहानसाठी असे ड्रेस घेतले नव्हते आणि जे आहेत ना ते आता खूप मोठे होत आहेत. सो म्हटलं की मध्ये मध्ये एखादा जर ड्रेस घेऊन ठेवला की कुठेही बाहेर जाताना मग आपल्याला शोधत बसावं लागणार नाही, हे दुकान ते दुकान. आणि मोस्ट ऑफ मी ना विहानचे ड्रेसेस झुडिओमधूनच घेते, मला तिथले ड्रेस खूप आवडतात. सो म्हटलं की इथंच घेऊ.
कोण रे बा ते? कोण ते? कोण आहे ते? पग पग कोण आहे ते? विहान <laughs> लाजला बघून. <laughs> लाजला. <laughs> कोण ते? कोणाला सरप्राईज दिलास तू येऊन? हा, <laughs> कोणाला सरप्राईज देतोस?
का म्हणजे हे तुला तुला हवं आहे? कोणता हवा? हे हवा की हे हवा? इथं मी विहानसाठी काही ड्रेस सिलेक्ट केले आणि ड्रेस सिलेक्ट करताना मी थोडेसे ना त्याच्या एजपेक्षा थोडेसे मोठेच घेते, म्हणजे ते भरपूर दिवस यूज करता येतात. परफेक्ट घेतले ना की मग ते थोडेच दिवस यूज होतात. आणि बाहेर घालायचे ड्रेस कसे थोडेसे मोठे साईजनं मी घेते, कारण मग ते घरी घालायचे असेल तर त्याचा यूज होतो, पण बाहेर घालायचे ड्रेसचा एवढा यूज होत नाही, त्यामुळे थोडेसे मोठे घेतले ते भरपूर दिवस यूज होतात म्हणून.
वा, छान दिसतो आहे. इकडे ये पिलू बघू. विहान, वा, ते छान वाटायला लागले ना. ए विहान, इकडे ये ना. वाव, छान वाटायला लागले ना. हा मोठंच राहू दे.
टी शर्ट जरा मोठं वाटत आहे, राहू दे ना.
हा ते हा छान वाटायला लागले का काय असं आहे ना हे?
आता ह्या पॅन्टवर हे मॅच होतं, त्याच्यावर हे बघतो. पॅन्ट पण बरोबर आहे, नंतर पण येते.
वा, काय बाळा,
ओके, जा तोपर्यंत तो ड्रेस पण
हो, हे किती खुश आहे. वा, हे पण छान वाटायला लागले. अरे येतच नाही, ते आत पळतोय.
इकडे बघ, हे बघ,
ए गुड्ड्या, ते अरे त्याला त्या आरशामध्ये बघायचं आहे ना, म्हणून तसा करतोय तो.
हे पण मस्त आहे ना? हा?
हा, पॅन्ट तीच आहे का?
याच्यावरती पॅन्ट घालू का? त्याच्यावरती पॅन्ट
ए पिल्लू थांब रे बघू.
हे मग मम्मा इकडे इकडे
कुठं तुरु तुरु पळतोस रे? आता त्यांचे कपडे घेऊन काय करतोस तू?
आहे ना.
पॅन्ट राहू दे हीच, मोठीच थोडी. अगं तू गेला बघ बाबू.
ए इकडे त्याच्यामध्ये डबल एक्सेल नाही का?
अरे तो काय खुश होतो. विहू थांबशील जरा.
हे पण मस्त.
हा, तो बघ किती खुश झालाय.
पॅन्ट मस्त आहे, हे पण मस्त.
हा हा, घेऊन ये बघू.
बदल
हा,
हे चल पिलू,
सो हिरो आमचे ट्रायल देऊन आलेले आहेत ड्रेसांचं.
चल ना आता,
अरे अरे घे घे पटकन पटकन.
चल घेतलं, चल आपण. हे बघ,
विहान,
लगेच आलो. हे विहान,
विहान आतमध्ये एवढा नाचलेला आहे, आता त्याला लागले भूक. खूप वेळपासून तो इकडे तिकडे इकडे तिकडे करत होता आणि आता बघ कसं बो बघतोय, मी जशी बोलायला लागले तशी.
ने पंधराशे रुपये.
भूक लागले का? जायचं आहे आता घरी आपण. हा, आणि मी ना नेमकं पाणी पण घेऊन आले, विसरली आहे त्याचं. सो आता बघू, आमचं आवरलं हेच, थोडंसं लाईटली काहीतरी खातो कारण आम्ही जेवण वगैरे बनवून आलोय त्यामुळे. आणि मग निघतो घरी.
घरी आल्यानंतर मग ही मी कोथिंबीर वडी कट करून तळून घेतली आणि टेस्टला ना खरंच खूपच छान झाली होती आणि खूप म्हणजे अशी खुसखुशीत पण झाली होती. बरेच दिवसांनी बनवली होती तरी खूप छान झाली होती. म्हणजे कधी कधी ना असं काही बनवलं संध्याकाळच्या टाईमला तर खूप छान लागतं. सो त्यानंतर इथं विहान बघा माझं लिपस्टिक घेऊन स्वतः लावतोय.
कधी बघितलं आहेस बाबा तू मला लावायचं? हां विहान, कधी बघितलं आहेस तू? हम्म? दे इकडं ठेवूया, दे दे बोलू, दे ठेवूया, दे ना ठेवूया, दे दे इकडं ठेवूया, दे दे ठेवूया, दे ठेवूया, दे. काय माहित तुला तिथं लावायचं म्हणून. छी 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 छी, तोंडात नको घालू. हम्म, नाही नाही, नको ना, नको ना. दे इकडं बा, ठेवूया, दे दे इकडं, दे, देतोस काय? दे दे इकडं, दे इकडं, दे इकडं.